हाय, मी सविता. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Savita's Cake House मध्ये. तर आज आहेत दोन केकच्या ऑर्डर, एक आहे व्हॅनिला आणि एक आहे पायनॅपल. तर चला बनवून घेऊयात. तर यासाठी मी इथे 1 कप इतकं प्रेमिक्स घेत आहे आणि व्हॅनिला फ्लेवरच्या केकमध्ये मी काय सिक्रेट गोष्ट ॲड करते की ज्याने खूप रिच अशी टेस्ट लागते हे बघायचं. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी घरच्या नियोजन कसं करते तर हे पण मी त्यात सांगते, किंवा मध्येच स्वयंपाक असेल, पाहुणे रावळे असतील तर ते कसं ॲडजस्ट करते हे पण बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी मी व्हॅनिला फ्लेवरचं बॅटर बनवून घेतलं आहे आणि आता घेत आहे पायनॅपल फ्लेवरचं बॅटर बनवून. तर त्यासाठी मी इथे 1 कप, दोन्ही मला हाफ केजीच्या ऑर्डर होत्या, तर 1 कप मी प्रेमिक्स घेतला आहे आणि पायनॅपल फ्लेवरचा केक होता तर इथे मी पायनॅपल फ्लेवरचं इमल्शन ॲड करत आहे. मग त्यात आपल्याला कलर आणि एसेन्स असं वेगळं वेगळं ॲड करावं लागत नाही. त्यासाठी मी सजेस्ट करेन की तुम्ही यूज करत जा, जे नवीन करत त्यांनी. तुम्ही बघू शकता असे पोरिंग कन्सिस्टन्सी आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे की ज्या टीनमध्ये पडताना अगदी असं रिबीन कशी पडते तशी रिबीनसारखं ते पडलं गेलं पाहिजे. पाण्याचं वगैरे असं काही प्रमाण नसतं, पण जसं प्रॅक्टिसने केक बनवत जातो तसं तसं ते आपल्याला कळत जातं. तर मी माझं OTG ओव्हनमध्ये 2 हाफ केजीचे केक एका वेळी बसतात. तर मी इथे 180 डिग्रीला हाफ केजी केकसाठी 2 केकसाठी अर्धा तास लावून घेत आहे. आणि केक आपले बेक होईपर्यंत कसं असतं, कस्टमरला केक वेळेवर हवा असतो आणि घरच्यांना स्वयंपाक वेळेवर हवा असतो, तर त्यासाठी केक बेक होईपर्यंत म्हटलं इथे भाजी किंवा स्वयंपाकाची तयारी करून घ्यावी. तर मी इथे शेंगा मला बनवल्या होत्या काळ्या मसाल्या, तर मी इथे वाटण तयार करून घेतलं आहे. आणि इथे केक होईपर्यंत मी शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवून घेतली. तर भाजी कशी वाटली तुम्ही नंतर कमेंट करून नक्की सांगा. आणि नंतर वेळ होता तर म्हटलं क्रीम बीट करून घ्यावी तोपर्यंत. तर मी इथे 2 केकसाठी 2 कप इतकी क्रीम घेतली होती आणि ती बीटरनं बीट करून घेतली. तर हे माझं 450 वॅटचं बीटर आहे, त्याने खूप 2 कप क्रीम बीट करायला फार फार तर 5 ते 6 मिनटं लागतात.
येथे तोपर्यंत आपले केक थंड झाले होते आणि मी हा व्हॅनिला फ्लेवरचा केक जो मला अगोदर ऑर्डर द्यायची होती तर तो बनवायला घेतला. इथे मी केकच्या 3 लेअर करून घेतल्या आणि आयसिंग करायला घेतला. तर आयसिंग करताना नेहमी तुम्ही जर न्यू बेकर असाल, होम बेकर, तर मी सजेस्ट करेल की पायपिंग बॅगचाच यूज करा. त्याने खूप वेळही वाचतो आणि केक खूप लवकर म्हणजे खूप लवकर फिनिशिंगमध्ये येतो. खूप असं त्याला फार मोठं असं रॉकेट सायन्स नाही आहे केक बनवणं, पण फार थोडीशी प्रॅक्टिस केली की नक्की जमून जातो. तर व्हॅनिला केकमध्ये जे सिक्रेट गोष्ट मी ॲड करते तर ते आहे व्हाईट चॉकलेट, की ज्यानं व्हॅनिला केकलाही खूप रिच अशी टेस्ट येते. कारण प्रत्येकाचं हेच टेन्शन असतं की व्हॅनिला केकमध्ये नेमकं मध्ये काय ॲड करायचं. तर तुम्ही नक्की ही ट्रिक वापरून बघा आणि कस्टमरचा काय रिप्लाय येतो ते कमेंट करून मला नंतर नक्की सांगा. तर बोलता बोलता इथे व्हॅनिला फ्लेवरचा केक रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता, छान असा त्याला लुक आलेला आहे आणि पायपिंग बॅगमुळे त्याला शार्प एजेस लवकर येतात. आणि हा होता माझा पहिला पहिला ऑर्डरचा केक. तर इथे बड्डे बॉयचं नाव होतं आदित्य. मी त्याचं नाव इथे आधी टाकून घेतलेलं आहे. आणि खूप मोठा भांड्यांचा पसारा पडला होता, तर म्हटलं दुसरा केक उशिरा द्यायचा होता 9:30ला रात्री, तर म्हटलं तोपर्यंत भांडी आणि स्वयंपाक आवरून जाईल. तर मग मी इथे लगेचच कुकर लावून घेतला भाताचा आणि भाकरी करून घेतल्या. काळ्या मसाल्याची भाजी असल्यावर शक्यतो भाकरीच बनवायला लागतात. पटपट अशा भाकरी आणि स्वयंपाकही माझा रेडी झाला. देवाला नैवेद्यही दाखवून झाला. आणि हा आमचा दुसरा देव, त्याच्यासाठीही लगेच ताट करून घेतलं. तर तो कोणता ते बघायला मिळेलच तुम्हाला. तर हा आमचा आहे चिकू, त्याच्यासाठीही मी जेवण दिलं. आणि नंतर पुढचा पायनॅपल फ्लेवरचा केक मी तयार करायला घेतला. तर कुठलाही फ्रूट केक असेल तर मी नेहमी सांगत असते की त्यात टुटी फ्रुटी ॲड करायची, की ज्याने फ्रूट केक खूप म्हणजे खूप टेस्टी लागतो. तर या ठिकाणी मी दुसराही केक बनवून घेतला. येलो कलरमध्ये तो कस्टमरला हवा होता, तर त्यासाठी मी थोडासा अगदी नॉर्मली येलो कलर त्यात ॲड केला आणि स्टारच्या नोझलने इथे केक डेकोरेट करून घेतला. आणि हे जे होते तर शेजारीच आमच्या, मी जे राहते ठिकाणी त्या शेजारीच गाव आहे, त्यांचे ते सरपंच होते आणि त्यांच्यासाठी हा केक ऑर्डर केला होता. तर.